परिचय. ज्ञान QR code library म्हणजे काय? आपल्या गावात, शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये किंवा कोणत्याही शिक्षणप्रेमी व्यक्तीसाठी आता ज्ञान घेणे झाले आहे अधिक सोपे, जलद आणि आधुनिक, कारण आली आहे ज्ञान QR code library. ही एक आधुनिक डिजिटल लायब्ररी आहे जी QR कोडच्या माध्यमातून हजारो पुस्तके, videos, audio, MCQ quizzes, notes, स्पर्धा परीक्षांचे अभ्यास साहित्य व इतर शैक्षणिक माहिती तुम्हाला फक्त एक स्कॅनवर उपलब्ध करून देते. ही लायब्ररी केवळ विद्यार्थ्यांसाठीच नव्हे, तर शिक्षक, पालक, महिला, शेतकरी, स्पर्धा परीक्षा देणारे तरुण व घरबसल्या शिकू इच्छिणाऱ्यांसाठी एक अत्यंत उपयुक्त साधन आहे. या लायब्ररीच्या मुख्य वैशिष्ट्यांमध्ये समाविष्ट: 5000 अधिक डिजिटल पुस्तके व नोट्स, शैक्षणिक व्हॉइस नोट्स व व्हिडिओ लेक्चर्स, MCQ quiz, स्पर्धा परीक्षांसाठी QR कोडद्वारे सहज प्रवेशयोग्य घरपोच शिकण्याची संधी, मोबाईलवरून. नवीन कल्पना, उपयुक्तता: गावातील प्रत्येक शिक्षक, विद्यार्थ्याच्या घरात एक डिजिटल लायब्ररी. शाळांना दिला जाणारा खास शैक्षणिक QR board. Share and earn प्रणाली, लायब्ररी शेअर करून कमवा. पालक व विद्यार्थ्यांसाठी मासिक प्रगती अहवाल. स्थानिक फ्रँचायझीद्वारे रोजगार व उत्पन्नाची संधी. ज्ञान QR code library केवळ एक उत्पादन नाही, ती एक चळवळ आहे, डिजिटल साक्षरता आणि शिक्षणाचा प्रसार घराघरात पोचवण्याची. ही लायब्ररी घ्या, आपल्या शेजाऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि शिक्षणात भागीदार व्हा. ज्ञान QR code लायब्ररीची मुख्य वैशिष्ट्ये. 1. ई वृत्तपत्र कोपरा, मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांतील 46 प्रमुख दैनिके. प्रत्येक दिवशी नवीन व अद्ययावत बातम्यांचे अपडेट. कोणतीही ॲप डाउनलोड न करता QR code scan करून थेट वाचन. विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा तयारी करणारे, वाचक व नागरिकांसाठी उपयुक्त सुविधा. 2. ई पुस्तके आणि कथासंग्रह, 5000 पेक्षा अधिक पुस्तकांचा खजिना. केवळ एक QR code scan करून वाचन सुरू करा. ज्ञानेश्वरी ऑडिओ वाचन, अध्यायानुसार ऐकण्याची सोय, आध्यात्मिक वाटचालीसाठी आदर्श. सर्व वयोगटांसाठी सर्जनशील वाचन साहित्य. लोककथा, परंपरेची आठवण करून देणाऱ्या कथा. प्रेरणादायक कथा, यशस्वी व्यक्तींच्या जीवनकथा. वैज्ञानिक कथा, विज्ञानात रुची निर्माण करणारे अनुभव. पौराणिक कथा, रामायण, महाभारतासारखी स्फूर्तिदायक वाचन सामग्री. बालसाहित्य, लहानग्यांसाठी मनोरंजक गोष्टी आणि शिक्षण. नवीन पुस्तके प्रत्येक महिन्याला जोडली जातात. सतत अपडेट राहणारा डिजिटल ग्रंथसंच. स्मार्टफोन व इंटरनेटसह वापरण्याजोगी डिजिटल सुविधा, न साठवणूक, न पुस्तक शोधण्याची अडचण.
3. सायबर सुरक्षा जनजागृती. डिजिटल युगात सुरक्षिततेसाठी आवश्यक माहिती तंत्रज्ञानाच्या वापरात वाढ होत असताना सायबर सुरक्षेचे महत्त्व अधिकच वाढले आहे. तुमच्या वैयक्तिक माहितीचे, आर्थिक व्यवहारांचे आणि डिजिटल उपकरणांचे संरक्षण करण्यासाठी खालील मुद्द्यांवर जागरूकता अनिवार्य आहे. प्रमुख जनजागृती विषय. 1. वायफाय सुरक्षा आणि त्याचे महत्त्व. ओपन नेटवर्कचा धोका, password protection, virtual private network VPN वापरण्याची आवश्यकता. 2. आधार सक्षम पेमेंट सिस्टम घोटाळे, आधार क्रमांकाच्या चुकीच्या वापरापासून बचाव, बायोमेट्रिक डेटा सुरक्षेचे महत्त्व. 3. ATM सुरक्षा, आपली सुरक्षा आपणच राखूया, कार्ड स्किमिंग, पिन सुरक्षितता, ट्रान्झॅक्शननंतर रसीद घेण्याचे महत्त्व. 4. बेटिंग, फसवणूक करणारे USB drives, अनोळखी लिंक क्लिक करण्यापूर्वी विचार. 5. ब्राउझर सुरक्षा, सुरक्षित ब्राउझिंगचे महत्त्व, SSL websites, ॲडब्लॉकर, ब्राउझर अपडेट्सचे फायदे. 6. डेबिट आणि क्रेडिट कार्ड सुरक्षा, CVV share करू नका, OTP सुरक्षितता, कार्ड लॉकिंग सुविधेचा वापर. 7. सिम क्लोनिंगपासून संरक्षण, मोबाईल सिग्नल अचानक बंद होणे, KYC update कॉलपासून सावधगिरी. 8. फिशिंग हल्ले, बनावट वेबसाइट्स, ईमेलमधील धोके, बँकिंग व खाजगी माहितीची चोरी. 9. UPI व्यवहार आणि त्यांची सुरक्षा, स्कॅन करून पैसे पाठवण्यापूर्वी खात्री, कोणतीही गोपनीय माहिती शेअर न करणे. डिजिटल युगातील अत्यावश्यक सायबर सुरक्षा उपाय. प्रत्येक उपकरणासाठी फायरवॉल, डिव्हाइस लॉकिंग, डिजिटल स्वच्छता सवयी. 1.1. Cyber stalking, social media privacy settings, अज्ञात व्यक्तींपासून सावधगिरी. 1.2. सायबर बुलिंग, डिजिटल दुनियेतील छळ, मानसशास्त्रीय परिणाम, संरक्षणाचे कायदेशीर मार्ग. 1.3. अँटीव्हायरस सॉफ्टवेअरचे महत्त्व, नियमित अपडेट, फायरवॉलसह वापर. 1.4. पासवर्ड सुरक्षा, स्ट्रॉंग पासवर्ड धोरण, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन. 1.5. डेस्कटॉप व लॅपटॉपसाठी सुरक्षितता tips, OS update, security settings, अनावश्यक ॲप्स अनइन्स्टॉल करणे. शालेय शिक्षण आणि मनोरंजन. 4. शालेय शिक्षण आणि मनोरंजन, बालकांसाठी शिक्षण आणि मजा एकत्र. 1. ई पुस्तकं आणि गेम्स, विविध शिक्षणात्मक ई पुस्तकं व मेंदूला चालना देणारे बौद्धिक खेळ. 2. बालकथा, ऑडिओ अधिक व्हिडिओ, मुलांसाठी श्राव्य व दृकश्राव्य गोष्टी, संस्कार व मनोरंजनाचे माध्यम. 3. रंगीत चित्रमय ई बुक्स, मनमोहक चित्रांसह वाचण्यासाठी ई बुक्स, वाचनात रुची निर्माण करणारे. 4. वर्णमाला, अंक, शब्दसंग्रह, इंटरॅक्टिव्ह अक्षर, संख्यांची ओळख व शब्दसंग्रह संवादात्मक पद्धतीने शिकवण. 5. विज्ञान प्रयोग, व्हिडिओ बेस्ड प्रयोगांद्वारे विज्ञान समजावून देणारे व्हिडिओ, रंजक आणि माहितीपूर्ण. 6. गणित, EVS games आणि क्विझर्स, मुलांसाठी गणित व पर्यावरण विषयक खेळ व क्विज, अभ्यास आणि करमणूक.
7. ई बालभारती, ई बालभारती शालेय अभ्यासक्रमानुसार सर्व विषयांचे ई पुस्तक स्रोत. 8. मोबाईल ॲप, पालक व विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुलभ करणारे ॲप, सहज वापरासाठी. ज्ञान QR वाचनालय, पहिला टू 10वा इयत्तासाठी डिजिटल शिक्षण. स्लाइड 2. सर्व ई पुस्तके. पहिला ऑल ई बुक शीर्षक, पहिलीतील सर्व ई पुस्तके. सामग्री, सर्व विषयांसाठी स्मार्ट लर्निंग ई पुस्तके, PDF स्वरूपात उपलब्ध. विद्यार्थ्यांना कधीही आणि कुठेही वाचनासाठी सोयीस्कर. स्लाइड 3. व्हिडिओ शिकवण्या. पहिला क्लास व्हिडिओज शीर्षक, पहिलीची व्हिडिओ शिकवण. स्लाइड 4. थेट ऑनलाईन वर्ग, लाईव्ह क्लास शीर्षक, थेट डिजिटल वर्ग, लाईव्ह क्लास. उद्दिष्ट, विद्यार्थ्यांना, बेरोजगार तरुणांना आणि इच्छुक उमेदवारांना महाराष्ट्रातील केंद्र सरकारी व खाजगी नोकऱ्यांची माहिती, अर्ज करण्याचे दुवे, फॉर्म लिंक्स आणि भरती प्रक्रियेबाबत माहिती उपलब्ध करून देणे. 1. महाराष्ट्र शासनाच्या नोकऱ्या, महाराष्ट्र गव्हर्नमेंट जॉब्स. 2. केंद्र सरकारी नोकऱ्या, सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब्स. 3. खाजगी नोकऱ्या व कंपन्यांमध्ये संधी, प्रायव्हेट जॉब्स आणि कंपनीज. 4. नवीन भरती संदर्भात अपडेट्स, लेटेस्ट रिक्रुटमेंट अपडेट्स.